तर मित्रांनो, आज आलो आहे आपण शूटला. तर गुढीपाडव्याचं शूट आहे. तर गुढी उभारण्याचा कार्यक्रम आमचा चालू आहे. तर आम्ही गुढी उभारत आहे आणि ॲक्च्युली आम्ही इथं लोकेशनवरतीच आल्यावरती गुढी बनवली, कारण घेऊन येणं पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळं इथं आल्यावरच बनवली. सर्व साहित्य आणलं होतं आणि एकदम छान प्रकारे गुढी बनवून आम्ही आमच्या शूटला सुरुवात करत आहोत. तर आमचा हा चालला आहे प्री गुढीपाडवा. तर शूटला फायनली सुरुवात झाली आहे. त्यानंतर हा मित्राला जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळे यांनी पहिल्यांदा फोटो काढून घेतले. त्यानंतर मग आम्ही तिचे सिंगल फोटो काढले. आधीने फोटोशूट केलं आणि मी व्हिडिओ काढले. तर छान शूट झालं गुढीपाडव्याचं. जर तुम्हाला पण शूट करायचं असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक देत आहे, नंबर देत आहे, तिथे जाऊन तुम्ही आम्हाला. तर मॉडेलचं फर्स्ट टाईम शूट होतं, तर मॉडेलने तरी भरपूर रिस्पॉन्स दिला. तर खूप छान शूट झालं. तर ह्याचे अपडेट तुम्ही आमच्या इंस्टाग्रामवर पाहू शकता, लिंक बायोमध्ये दिली आहे.